नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी लाल तरीदार असा बोंबिल रस्सा. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि खावासा वाटणार असा बोंबिल रस्सा आज आपण बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बोंबिल रस्सा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 50 ग्रॅम बोंबिल घेतलेले आहे. मी बोंबिल व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यामध्ये असलेला वेस्ट मटेरियल मी फेकून दिलेले आहे आणि अशा प्रकारे मोठे मोठे पीस कट केलेले आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही छोटे किंवा मोठे पीस कट करून घेऊ शकता. त्यानंतर 3 चम्मच धने पावडर, 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चम्मच अंबारी कांदा लसूण मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर, 1 वाटी कोथिंबीर, अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, 2 चम्मच तीळ, 2 कांदे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे, 1 टोमॅटो अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे, 4 मिरे घेतलेले आहे, 3 लवंगा घेतलेल्या आहे. त्यानंतर 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच खोबऱ्याचा तुकडा. बोंबिल रस्सा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बोंबिल व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बोंबिल यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे धुतल्यामुळे त्यावर असलेली डस्ट निघून जाते. आता आपल्याला हे बोंबिल पाण्यातून काढून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे प्लेटमध्ये स्प्रेड करायचे, म्हणजे यामध्ये असलेले पाणी थोडंसं सुकेल. आता आपले बोंबिल व्यवस्थित स्वच्छ झालेले आहे. प्रथम आपल्याला बोंबिल रस्सा बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या आहे. त्यानंतर तीळ ॲड करून घ्यायचे आहे, खोबरं, लवंग, मिरे, लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व साहित्य वाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता तुम्ही बघू शकता बोंबिल रस्स्यासाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आता इथे गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये 5 ते 6 चम्मच तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला बोंबिल छान तळून घ्यायचे आहे. बोंबिल छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे आपल्याला. जोपर्यंत बोंबिलवर गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत छान तळून घ्यायचे आहे. तळण्याचं कारण हेच आहे, यामध्ये असलेले पाणी पूर्णपणे ड्राय होऊन जाईल आणि बोंबिल छान क्रिस्पी तयार होतात. त्यासोबतच त्यामध्ये असलेला वास पण निघून जातो.
या स्टेजला मीठ ॲड करायची गरज नसते, कारण बोंबीलला ऑलरेडी मीठ लावूनच वाळवले जाते, त्यामुळे मीठ टाकायची गरज नसते. आता तुम्ही बघू शकता आता आपले बोंबील छान तळलेले आहे, बोंबीलवर छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपल्याला हे बोंबील ऑइलमधून बाहेर काढून घ्यायचे आहे. तुम्ही हे तळलेले बोंबील असेच कुठल्याही डाळीसोबत किंवा भाजीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागतात आणि लहान मुलं अगदी आवडीनं खातात. आता आपल्याला हे बोंबील एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता इथे बोंबील तळल्यानंतर राहिलेले ऑइलचा आपल्याला यूज करायचा आहे. आता यामध्ये कांदा ॲड करून घेऊया आपण. आता आपल्याला कांदा छान तळून घ्यायचा आहे गोल्डन कलर येईपर्यंत. बोंबील रस्सा बनवताना कांद्याचा जास्त वापर करायचा. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान गोल्डन झालेला आहे. आता या स्टेजला टोमॅटो ॲड करून घेऊया. आता आपल्याला टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो पण छान मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. आता इथे हळद छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला ऑइलमध्ये. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घ्यायची आहे. त्यासोबतच लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धने पावडर. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता या स्टेजला मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, म्हणजे आपले मसाले छान परतले जातील. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यामधून छान ऑइल निघत आहे. आता या स्टेजला आपण वाटलेले मसाल्याची पेस्ट ॲड करून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनिटं. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यामधून छान ऑइल सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मसाल्याचंच पाणी टाकणार आहे आणि अजून आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे ऑइल सुटेपर्यंत. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याने छान ऑइल सोडलेला आहे. आता या स्टेजला आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया.
आता आपल्याला कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपला बोंबिल रस्सा बनवण्यासाठी लागणारा मसाला रेडी झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये बोंबील ॲड करून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला एक बोंबील तोडून दाखवते. बोंबील तळून घेतल्यामुळे किती क्रिस्पी बोंबील तयार झालेले आहे. आता आपल्याला हे बोंबील यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे आणि छान मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे बोंबीलला छान मसाला लागला जाईल. आता इथे मी लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे मसाले. इथे मी अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. तुम्हाला बोंबिल रस्सा किती घट्ट किंवा पातळ पाहिजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. आता यावर झाकण ठेवणार आहे मी आणि एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित शिजवून देणार आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपला छान तरीदार असा बोंबिल रस्सा तयार झालेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी आपली बोंबिल रस्स्याची रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान तरी आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बोंबिल रस्सा करून बघा, एका पोळीच्या ऐवजी तुम्ही 2 पोळ्या नक्की खाशाल. हे बघा आपली बोंबिल रस्स्याची रेसिपी पूर्ण झालेली आहे. आता तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema & Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे, म्हणजे अजून जास्त टेस्ट येईल बोंबिल रश्श्याला. एकदा मिक्स करून घेऊया.
मस्तपैकी तरीदार बोंबिल रस्सा तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema & Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.